नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार दिलीप व्यंकटराव कंदकुर्ते हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात आहेत. त्यानिमित्तानं त्यांनी सिडको हडको येथील व्यापारी तसंच सर्वसामान्य मतदार बांधवांशी थेट संवाद आपल्या रॅलीच्या माध्यमातून केला. हडको येथून निघालेली ही रॅली सिडको मुख्य रस्त्यानं ढवळे कॉर्नर, रमाई चौक या भागामध्ये पोहोचली. यावेळी विनोद कांचनगिरे समवेत मोठ्या प्रमाणात त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सिडकोकर त्यासोबतच दक्षिण नांदेड भागातील मतदार मला स्वीकारतील असा आशावाद एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी व्यक्त केला.
वेळेस कमी मतानं पडला तरी यावेळेस मला जनता ही प्रचंड मताने निवडून देईल असा मला आत्मविश्वास आहे. आणि या दोन वेळेची सहानुभूती आणि यावेळेस तिकीट न मिळायची सहानुभूती, त्याच्यामुळं जनता एक सहानुभूतीची लाट आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की जनता मला आशीर्वाद देऊन मला विजयी करेल.
असं वाटतंय दिलीप भाऊ, अं, म्हणलं जाते आहे की जसं वंचितच्या माध्यमातून बी टीम पूर्वी एम I am होती, आता वंचित आहे, तसं अं, आजच्या घडीला अं, शिंदे गटाला अं, उमेदवारी दिली, त्यामुळं आपण नाराज आहात किंवा आपले कार्यकर्ते नाराज आहात. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत आणि निश्चितपणे आपल्याला विजय करतील असा आपल्याला विश्वास वाटतो आहे का?
शंभर टक्के. नाही, मला नाराजी नाही माझी, कारण भारतीय जनता पक्षाला ही जागा सुटलीच नाही ना, नाराज होतो. शिंदे गटाला सुटल्यानंतर माझा अधिकारच नाही ना, त्याच्यामुळे नाराजी काही नाही. आणि यावेळेस आपला विजय हा निश्चित आहे. कोणती भीती भीती काहीच नाही. आपल्याला सर्व पक्ष रिंगणात आहेत आणि जनता ज्याला कौल देईल त्याला मान्य करावं.
अं, शेवटचा प्र शेवट शेवटचा प्रश्न आहे माझा. अं, दिलीप भाऊ, आपण या ठिकाणी नगरसेवक, सभापती या ठिकाणी होतात. दक्षिण नांदेडमध्ये आपलं अतिशय वर्चस्व आहे, त्या अनुषंगाने आपण इथल्या मतदार बंधू भगिनींना काय आवाहन कराल?
नाही, सिडको हडको झालं नांदेड सिटी आणि मी पंधरा वर्षापासून सतत या दक्षिण विधानसभेच्या संपर्कात आहे आणि मी ज्या ज्या पदावर राहिलो आजपर्यंत ते सर्व पदाचा उपयोग सामान्य जनतेच्या आणि नांदेड दक्षिणच्या विकासाकरता वापरला. त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे की बा हा काम करणारा कार्यकर्ता आहे, जमिनीवर राहणारा कार्यकर्ता आहे आणि मी लोकांना वेळ देतो, भेटतो, त्यांच्या सुखादुखात जातो. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की बाबा ही जनता मला कौल देईल.
भाऊ तो मागे बढ़ो, आगे बढ़ो.